बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट की अनुभव काय आहे? जिथं जिथं स्मार्ट मीटर बसलेले आहेत राज्यात तिथं अनुभव काय आहे? उत्तर प्रदेशमध्ये गेल्या 3 वर्षापासून स्मार्ट मीटर्स आहेत. काही उदाहरणं सांगतो मुद्दाम तुम्हाला मी. या उत्तर प्रदेशमध्ये 3 वर्षापासून मीटर्स आहेत, आजही तक्रारी चालू आहे. मध्यंतरी संगणकीय प्रणाली बंद पडली. एकाच वेळी राज्यामधल्या 1,20,000 ग्राहकांची वीज बंद पडली. आणि हे कुणाच्याही बाबतीत होऊ शकतं. अख्खा महाराष्ट्र एका रात्री अंधारात जाऊ शकतो. जे उत्तर प्रदेशमध्ये झालं ते आपल्याकडे होऊ शकतं. आणि मग काही ठिकाणी 24 तासांना आली, काही ठिकाणी 48 तासांना आली आणि या लोकांना किती करोडोंचं नुकसान झालं असेल. नुकसान भरपाई मिळाली 100 रुपये प्रत्येकाला. आजही उत्तर प्रदेशमध्ये तक्रारी सुरू आहेत. मीटर जंप होतोय. जंप होतोय याचा अर्थ अचानक उडी मारतो, रिडिंग बदलतं, 300चं 500 होतं किंवा 500चं 5000 होतं. अशा पद्धतीच्या तक्रारी आजही उत्तर प्रदेशमध्ये चालू आहेत.